नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आप्पे करूया. तांदूळ आणि उडीद डाळ, मेथी आणि पोहे हे भिजवून मी तयार केलेलं आहे. ते रात्री काल सकाळी भिजवलं होतं, रात्री त्याचं दळून घेतलं मिक्सरमधनं आणि आत्ता ते आपण करणार आहोत. तांदूळ तीन वाट्या घेतलेला आहे, उडीद डाळ एक वाटी घेतली, पोहे मूठभर घ्यायचे आणि मेथी दाणे अर्धा चमचा घ्यायचं. हे सगळं 3 वेळा धुवायचं आणि भिजत घालायचं. तिन्ही वेगळं वेगळं सगळं चारही वेगवेगळं भिजत घालायचं आणि मिक्सरमधनं काढताना मात्र सगळं एकत्र मिक्स करून काढायचं मिक्सरमधनं. हे बघा आपलं हे पीठ छान फुगलेलं आहे. हे बघा किती छान फुगलं आहे पीठ. हे बघा दिसलं हे अशा पद्धतीने. आणि आता उन्हाळा आहे ना, त्यामुळे फुगतं ते चांगलं. अशा पद्धतीने हे करून घेतलेलं आहे, मस्त असं फुगलं आहे. आणि ही चटणी केलेली आहे, ही चटणी केली आहे, ह्याच्यात डाळ, ओलं खोबरं, परत शेंगदाणे, आणखी भाजलेले शेंगदाणे, शेंगदाणे आणि आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि थोडी मीठ, जिरे आणि साखर हे सगळं घालून याची चटणी तयार केलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते. आता आप्पे पात्र आपण गॅसवर ठेवलेले आहे. थोडंसं मंद गॅसवर ठेवायचं असतं ते आणि थोडं गरम झालं पाहिजे. आता ह्यातलं पीठ हे मी थोडंसं काढून घेणार आहे. मस्त फुगलं आहे बघा, मस्त. आणि उन्हाळ्यात हे लवकर आणतं, त्यामुळं चांगलंच होतं ते. कसं मस्त फसफसले बघा छान अगदी. उडीद त्याचं उडदाच्या डाळीने, मेथीचे दाणे आणि पोहे ह्यानी सगळं वस्तू जे काय असतात त्या आंबतात. इडलीचं असू दे, डोशाचं असू दे किंवा हे. यावेळेला मी रव्याच्या नाही की रव्याच्या इडली मी तुम्हाला दाखवलेली आहे, रव्याची इडली. आता त्या पद्धतीनेच हे तांदूळ आणि डाळीची दाखवते. आता ह्याच्यात पाणी घालायची गरज नाही, कारण हे मुळातच व्यवस्थित राहिलेलं आहे, त्यामुळे मी आता पाणी नाही घालणार आहे, फक्त ह्याच्यात मीठ आणि साखर घालून घेणार आहे. आता हे राहिलेलं झाकून ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये मी आता गॅस थोडा मोठा करते, कारण आपल्याला करायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडी मी ह्याला थोडी साखर घालून घेते आणि थोडं मीठ. जर जास्त फुगलं नाही तर इनो घाला, नाही तर सोडा घालायचा, नाही तर बेकिंग पावडर सुद्धा घातली तरी चालते आपल्याला. हे मीठ घातलेलं आहे. आता हे मी सगळं मिक्स करून घेते. आपली साखर त्याच्यात विरघळली पाहिजे. हे एका डायरेक्शनने फिरवल्यामुळे कसं आणखीन फुगतं चांगलं. बघा मस्त झालं, एकदम हलकं फुलकं झालेलं आहे पीठ.
आता मी हे गरम झालेला आहे तवा, आप्प्याचा तवा गरम झालेला आहे. आता मी ह्याला तेल लावून घेते. निर्लेपचं आहे, त्यामुळं कसं ह्याला तेल कमी लावलं तरी चालतं, तुमच्या मनाने जसं हवं आहे त्या पद्धतीने करा. आणि ह्याला काय करायचं असतं, सुरुवातीला कडेकडेने आप्पे घालायचे असतात. पीठ पहिलं कडेकडेने घालायचं आणि मग राहिलेले मधले तीन ह्याच्यात घालायचं, कारण त्या मधल्या भागामध्ये तवा जास्त गरम होतो. ह्याच्यात पळी लहान घेतलेली आहे, त्यामुळे एक एक पळी टाकली तरी चालते ह्याच्यात. सगळ्यात शेवटी मध्ये केलेलं आहे, कारण मधल्या भागात धग जास्त लागते, त्यामुळे करपतं ते. आता हे मी झाकून ठेवते. आता हे साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर आपण उघडून बघूया. मिनटं झालेली आहेत, बघूया आपण. बघा मस्त फुगलेत. पण आधी पहिल्यांदा मधले उलटे करायचे. बघा मधले म्हटलं होतं की मी तुम्हाला असे होतात म्हणून हे करायचे. हे बघा कसे तांबूस झालेले आहेत छान. आता हे 1 सेकंद ठेवायचे आणि नंतर काढू आपण. छान फुगलेत आणि झालेत पण चांगले. आता मी हे सगळे काढून घेते. असे आपले छान आप्पे तयार झालेले आहेत आणि ही आपली तयार केलेली चटणी. या खायला आप्पे, आप्पे खावा आणि मस्त राहा.